नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. Nachu Kirtanachya Rangi भाग क्रमांक चोवीस वा आपण पाहत आहे. या भागासाठी आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत खटाव तालुक्यातील अ, पुसेसावळी वंजारवाडी येथील सौ अर्चना रुपेश खाडे महाराज. आज त्यांचं वडगावमध्ये अ, पारायण सोहळ्याच्या निमित्ताने कीर्तन आहे. अ, एक सांगा, अ, तुमचा कीर्तनकारापर्यंतचा प्रवास कसा झाला?
रामकृष्ण हरी. माझं शिक्षण MA English आणि तिथून नंतर मी आज कीर्तन करते. हा माझा प्रवास एक प्रवासच म्हणावा लागेल. मी एक साधी गृहिणी होते. अं, माझे दीर म्हणजे माझे मोठे दीर आहेत, ते ठाण्याला I S अधिकारी आहेत. माझ्या जाऊबाई स्वतः आहारतज्ञ आहेत आणि माझे मिस्टर वकील आहेत. असं आमचं पूर्ण खूप छान कुटुंब आहे. आणि एक दिवस असंच मी सरळ एक कविता लिहिली.
अ, धन्यवाद म- अ, महाराज. तुम्ही खरं तर तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा, तुमचं शिक्षण सांगितलेलं आहे आणि अजून एक प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे, खरं तर तुळशीची माळ गळ्यात का घालावी असा तुमच्या मनात प्रश्न आहे.
सगळ्यात मोठं देवाची आपल्यावरती असणारी कृपा ही सगळ्यात मोठी आहे. आणि जेव्हा आपल्या गळ्यामध्ये माळ असते त्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात आणि वैज्ञानिकांची आणि Warkari संप्रदायातल्या लोकांची पण अशी एक ताकद आहे की जेव्हा आपण कीर्तनासाठी उभं राहतो, प्रवचनासाठी उभं राहतो किंवा देवाचं कुठलंही काम करण्यासाठी उभं राहतो, त्यावेळेला तुमच्या बॉडीचा कुठलाच पार्ट दुखत नाही, कुठलाच पार्ट दुखत नाही. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि ज्या वेळेला तुमच्या गळ्यामध्ये जर तुमच्या माळ असेल ना, तर जगातल्या सगळ्यात मोठी ताकद तुमच्याकडे असू शकते आणि खूप समाधान आणि खूप सुख आहे त्याच्यामध्ये. म्हणून ती आज माझ्या गळ्यामध्ये आहे. आणि
तुम्ही मला कसे वाटलं ते आपण घालावी, म्हणजे घरात परंपरा तशी आहे का?
नाही, परंपरा म्हणजे ऍक्च्युली खरं तर आमचं सगळं असं शैक्षणिक कुटुंब असं आहे सगळं.
आहे, एज्युकेटेड, हा, उच्च शिक्षित आहे.
हा, सगळे असे म्हणजे सगळे खूप चांगले. पण त्याचबरोबर एक संस्कारपूर्ण वातावरण आमच्या घराला, म्हणजे माझ्या सासर हा खूप चांगली शिकवण आहे की बाबा एक देवाविषयी चांगलं एक Warkari परंपरा आपण ज्याला म्हणतो की खूप छान, म्हणजे देव किंवा एक धार्मिकता आमच्या दोन्ही कुटुंबामध्ये, म्हणजे माझ्या माहेरच्या कुटुंबामध्ये सुद्धा आणि सासरच्या कुटुंबामध्ये.
म्हणजे घरात आई वडिलांची किंवा कोणाची
आणि त्याच्यातून एक मला असं सांगावं वाटतंय की भीमराज शिरसाट म्हणून आमचे नगरचे एक पाहुणे आहेत, म्हणजे माझ्या जाऊबाईंचे वडील आहेत ते, ते डॉक्टर आहेत आणि स्वतः कीर्तनकार आहेत. त्यांचाही मला फार श्रेय मिळालं म्हणजे या सगळ्या प्रवासामध्ये की त्यांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. दुसरी एक व्यक्ती अशी की माझे भाऊ लक्ष्मण महाराज, म्हणजे लक्ष्मण दशरथ माळवे, आमच्या गावात स्वतः पारायणाची सुरुवात माझ्या भावाने केलेली आहे. पंधरा वर्ष पूर्ण झाली या गोष्टीला आणि त्याचंही प्रेरणा या पाठीमागे मिळाली. इव्हन माझे दीर असतील त्यांनी मला सांगितलं की वहिनी ते हे तुम्ही करू शकता. माझ्या जाऊबाई की नाही तू राजलक्ष्मी हे तू करू शकते, तुला माळ घालू शकते आणि तूही कीर्तन करू शकते.
म्हणजे माळ घालू शकता तुम्ही.
आणि माझे स्वतःचे मिस्टर किंवा माझ्या सासूबाई असेल किंवा माझ्या आई माझ्या बरोबर ते आहे, म्हणजे या सगळ्यांचं माझ्यावरती खूप सारे उपकार आहेत की ह्या प्रवासात त्या ती लोक म्हणजे माझ्यासाठी देव आहेत. म्हणजे आपण देवळामध्ये जातो आणि देवाला शोधतो, पण मी म्हणेन आज माझ्या आयुष्यामध्ये ही सगळी लोक देव आहेत. मला कुणीतरी पहिल्यांदा म्हणजे माझ्या जाऊबाई, माझे दीर, माझे मिस्टर यांनी मला सांगितलं की नाही तू हे करू शकतेस, तू आधी प्रवचन करत होते त्याच्यामध्ये तुझा खंड पडला आणि त्याच्यानंतर ना आता तू म्हणजे एखादी मी कविता केली होती अशीच.
आता एक सांगा, तुम्ही आतापर्यंत हा सगळ्यांचा सह म्हणजे वाटा आहे जे आध्यात्मिक प्रवासामध्ये सांगितलेला आहे, पण अजून एक प्रश्न पडतो की तुम्हाला कीर्तन का सांगू वाटा वाटलं? म्हणजे मनात असं का प्रश्न आला की आपण कीर्तन सांगावं, प्रवचन सांगावं, असा का मनात प्रश्न आला पहिल्यांदा?
अगदी बरोबर आहे, खूप खूप छान प्रश्न आहे. खरं तर ना कला ही अशी एक गोष्ट असते की असं माणसं म्हणतात की कला ही अशी गोष्ट आहे की जी माणसाने कितीही झाकून ठेवली तरी ती कधी ना कधी म्हणजे त्याला ती शांत बसून देत नाही. ऍक्च्युली पहिल्यापासून म्हणजे मला कविता करण्याची आणि गाण्याची फार मला आवड, म्हणजे स्वतः कविता तयार करायची आणि त्याच्यावर स्वतः काहीतरी वेगळीच त्याला चाल लावायची अशी मला पहिल्यापासून सवय. म्हणजे मी शाळेत होती तेव्हा पण मी राज्यस्तरीपर्यंत भाषण, व्याख्यान ह्याच्यामध्ये माझा जास्त कल होता. आणि परत असं झालं की मी असंच एकदा म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी माझे सासरे एक्सपायर झाले, त्यांच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये माझे मोठे दीर आहेत त्यांनी शाळेला असंच एक ब्लूटूथ स्पीकर दिलं आणि शाळेतली लोक म्हटली की काही नाही तुम्ही काही दोन शब्द बोला. यावर माझे मिस्टर म्हटले की नाही, तुला जर त्यांच्याविषयी काही सांगायचं असेल म्हणजे ती व्यक्ती आज आपल्यात नाहीये पण त्याविषयी जर तुला काही सांगायचं असेल तर तू सांग, पुस्तकात वाचून सांगू नकोस, तू तुझ्या हृदयातनं त्यांच्यासाठी जे शब्द आहेत ते तू सांग. त्यावेळेला मी म्हणजे असं दोन एक मोठी कविता तयार केली होती, पण आता तुम्ही मला विचारलेच म्हणून मी
प्रश्नच असा आहे महाराज की पहिलं कीर्तन तुमचं म्हणजे आता कल तर तुम्ही सांगितलं कसं मी कीर्तनाकडे म्हणजे कविता तुम्हाला लिहिण्याचा किंवा गायनाचा असा छंद असल्यामुळे तुमचा हळूहळू प्रवास कीर्तनाकडे झालेला आहे. आणि पहिलं कीर्तन तुम्हाला कुठे सांगायचा प्रसंग आला?
पहिले कीर्तन मी आमच्याच गावामध्ये सांगितलं. म्हणजे माझं सासर आणि माहेर एकच आहे, अं पुसेसावळी वंजारवाडी, म्हणजे माळवे इकडं माझं नाव माळवे, इकडं नाव माझं खाडे.
म्हणजे कुठलं? बरं, हा बरं,
आणि मग मी त्याच गावामध्ये माझं माझं माहेर आणि सासर एकच आहे.
एकच आहे.
आणि मग पहिल्याच वर्षी मी कीर्तन, ठीक आहे मला कीर्तन करायचंय, मग ते माझ्या गावातलं म्हणजे माझा भाऊ आहे ना लक्ष्मण महाराज, लक्ष्मण दशरथ माळवे, त्यांनी त्या पारायणाची सुरुवात केली आहे. मग मी म्हटलं काय नाही मला कीर्तन करायचं आहे, पण विषय असा होतो की आता गावातला त्याने पुढे व्हायचं म्हणजे उद्याच्याला कोण म्हणणार की त्यांना हे बहिणीला संधी दिली वगैरे असं होतं. आणि त्यात मी ह्याच्यापूर्वी कीर्तन केलं नव्हतं, पण मी एक खूप ह्यांना सांगेन की इव्हन माझे सासरे अर्जुन खाडे म्हणजे अर्जुन श्रीरंग खाडे माझे सासरे, त्यांनी या बाबतीत गावकऱ्यांना सांगितलं की नाही आपली मुलगी आहे ही आधी आणि हिला पण संधी देऊया. आणि मग पहिल्या दिवशी पहिल्या वेळेला मला पहिलाच दिवस दिला.
म्हणजे सासर आणि माहेर हे दोन्ही एकाच गावातलं असते आणि तिथंच तुम्हाला सासर माहेरच्या ठिकाणी पहिलं कीर्तन सांगायची संधी मिळाली.
अगदी बरोबर.
काय वाटलं पहिल्यांदा, म्हणजे भीती किंवा आपलं सासर आहे माहेर आहे थोडं दडपण येतं किंवा काय मनात आलं एकदम?
नाही, मला ना ऍक्च्युली ना मला खरं तर मला दडपण वगैरे असं काही आलं नव्हतं, कारण मी मला फार आनंद होता. मला आनंद या गोष्टीचा होता की ज्या मंदिरामध्ये आम्ही लहानपणापासून खेळलो होतो, जिथं आम्ही कीर्तन पाहिली होती, जिथं आम्ही भजन पाहिलं होतं, आणि एक वेळ आम्ही कीर्तनामध्ये बसून, असंच आमच्या गावात एका महिलेचं कीर्तन होतं, त्या कीर्तनामध्ये बसून मी इच्छा व्यक्त केली होती की आपल्यालाही हे करू शकतो. पण बारा पंधरा वर्षांनी पुन्हा मला तिथे या योग यावा आणि त्या नारदाच्या गादीवरती उभं राहिल्यानंतर ना फार एक कितीतरी दिवसापासूनच तप पूर्ण झालं होतं. आणि ज्या ह्या सगळ्या लोकांनी मला मदत केलेली ना, म्हणजे सासर माहेर, माझ्या सासरचे कुटुंब छान आहे, माहेरचं कुटुंब छान आहे, या सगळ्यांनी जी मला मदत केलेली, म्हणजे त्याच्यामध्ये माझे दीर असतील, माझ्या जाऊबाई असतील, माझे मिस्टर, मला मनापासून म्हणजे त्यांच्या प्रत्येक त्या व्यक्तीमध्ये माझे मला देव दिसत होता.
सासर माहेरचे किंवा
हे तिथं मला उभं राहिल्यानंतरची माझी कल्पना ही होती. आणि माझं पहिलंच कीर्तन इतकं म्हणजे मी माझ्या माझं कौतुक सांगणं चुकीचं आहे, पण माझं इतकं अपेक्षेपेक्षा सुद्धा
लोकांची काय म्हणजे प्रतिक्रिया आली नंतर तुमचं कीर्तन ऐकल्यानंतर?
लोकांची प्रतिक्रिया म्हणजे असं कीर्तन झालं माझं आणि कीर्तन झाल्यानंतर ना म्हणजे सगळेजण येऊन असं स्टेजवर मी एक लहान पोरगी आणि माझे सगळेजण असे
लहानापासून तुम्ही त्या गावात वाढलेला आहे,
लहानापासून, आणि सगळेजण म्हणजे मला म्हणायला लागले की खरंच तू खूप छान, म्हणजे मला ते त्या लोकांचं जे होतं ना की म्हणजे प्रोत्साहन, आणि त्या प्रोत्साहनानं मी एका वर्षामध्ये जवळपास पंधरा कीर्तनं केली मला एका वर्षामध्ये.
प्रोत्साहन एका वर्षामध्ये. आता एक सांगा, कीर्तन म्हटलं का पहिल्यांदा एक तर महाराजांचा स्वर बघितला जातो, मग ते स्वर तुम्ही कसा मिळवला?
ऍक्च्युली आमच्या घराला कुठल्याही प्रकारचं गायनाचं अंग नाहीये ऍक्च्युली.
बरं,
तर आता मी जी कविता करायची त्याला मी माझा आवाज थोडाफार चांगला आहे, माझा आवाज काही इतका असा असा पूर्ण चांगला नाहीये किंवा मला संगीताचं काही ज्ञान नाही, पण माझे माझ्या जाऊबाईंचे वडील म्हणजे भीमराजजी शिरसाट संगीत विशारद आहेत. मग आता पहिल्यांदा कीर्तन करायचं, तर कीर्तन हे करायचं म्हटलं तर थोडंसं ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मग ते मला व्हिडिओ कॉलद्वारे ते मला थोडंसं हा मार्गदर्शन करायचे.
मार्गदर्शन करत होते.
मग त्याच्यातनं मला थोडीशी परिपक्वता आली की बाबा हे नाही. आणि अजूनही मी कीर्तनाला उभी राहिली ना, माझ्या पुढे कुठलेही गायक असले तर माझा एक ठरलेला रूल असतो, म्हणजे मी तुम्हाला एक सच्चा, आपण तुमची मुलाखत माझी मुलाखत ही एक खरी मुलाखत आहे, याच्यामध्ये खोटं काही नाही. मी आधीच त्या म्हणजे गायक जे असतात ना त्यांना मी आधी सांगते बाबा कीर्तन पंचपदीला तुम्ही मला थोडंसं जाणून घ्यायचं. त्याचं कारण असं आहे की आज महाराष्ट्रामध्ये अव्वल एक कीर्तनकार आहे इंदुरीकर महाराज, गेली चाळीस वर्ष झालं त्यांना कुणीही त्या व्यक्तीला तोड नाही. तर ती व्यक्ती काय म्हणली की गायक लोक आहेत त्यांचं गायन आपण करू शकत नाही, राईट?
बरोबर.
पण व्याख्यान मात्र आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
बरोबर आहे.
म्हणजे गायन हे आपलं अंग नाही, एक व्यक्ती एकच गोष्ट चांगल्या प्रकारे करू शकते. मग त्यामुळे मी गायनाच्या बाबतीत मी म्हणेन की माझं एकदम थोडंसं हे आहे, मी अजून त्याच्यामध्ये परिपक्वता आणण्याचा प्रयत्न करते आहे, पण कीर्तनाच्या बाबतीत आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी
म्हणजे एक बाजू तुमच्याकडे आहे, दुसरी बाजू तुम्ही तयार करण्याच्या आहेत.
तयार करत आहे.
आता दुसरा एक प्रश्न आहे की आता खरं तर अभ्यास म्हणजे खरं तर कीर्तन करायचं म्हणजे अभ्यास लागतो आणि कुटुंब सांभाळून अभ्यास करावा लागणार, तर हे तुम्ही कशी कसरत करता?
हम्म. खरं तर म्हणजे काय होतं, आपण जेव्हा स्वयंपाक वगैरे करत असतो तेव्हा बाकीच्यांची कीर्तन म्हणजे ऐकणं हा सगळ्यात मोठी भक्ती आहे. ते असेल किंवा रात्रीचं थोडंसं वाचन असेल किंवा येता जाता म्हणजे बऱ्यापैकी ह्या ह्या गोष्टी भरून जातात. आणि काय होतं, माणसाला जर आवड असली ना तर कुठल्याही गोष्टीची सवड मिळते. ह्या गोष्टीशी मी आहे, म्हणजे तुम्ही ती गोष्ट कुठेही करू शकता. म्हणजे तुम्हाला नाद असेल ना तर ती गोष्ट तुमची पावले तिकडं आपोआप वळणार,
म्हणजे अभ्यासाकडे आपाप म्हणजे सांगायची काही गरज आहे?
सांगायची गरज पडत नाही. आणि माझ्या घरात माझ्या सासरची लोक आहेत ना, ते खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे एखादी गोष्ट आता समजा माझा आज कार्यक्रम आहे, माझं बाळ पण लहान आहे, अडीच तीन वर्षाचं माझं बाळ आहे, तीन वर्षाचं, पण तो दीड वर्षाचा असल्यापासून मी कीर्तन करते आहे. पण मला कुठेही त्यांनी असं म्हणजे अडचण येऊन दिली नाही की बाबा आम्ही हे करतो.
म्हणजे सर्वांचं तुम्हाला सहकार्य लागतं.
खूप खूप सपोर्ट आहे. आणि त्यामुळे
आता आता एक महाराज एक प्रश्न आहे, शेवटचाच प्रश्न आहे तुमच्यासाठी, की जर तुमच्या समोर महिला बसल्या तुमच्या ह्याच्यात, तर काय तुम्ही कीर्तनाच्या माध्यमातून सांगता?
खरं तर सर्व महिलांना माझं एक म्हणजे मला एक सांगणं आहे की कळकळीचं की प्रत्येकामध्ये काहीतरी कलागुण असतात. प्रत्येक जीव जेव्हा जन्माला येतो तेव्हा कोणतं तरी कार्य करण्यासाठी तो जन्माला आलेला असतो, बरोबर? मी तर असं म्हणेन की शेतकरी महिला असली तरी ती कुठल्या अंगाने कमी नाही, कारण ती शेतीत जेव्हा काम करते ना तेव्हा तिच्या इतकं कष्ट आपण करू शकत नाही, त्यामुळे ती कुठल्या अँगलनं कमी नाही. किंवा एखादी नोकरदार महिला असली तर तीही कुठल्या, सर्व स्त्रिया आहेत ती प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी करण्यासाठी जन्माला आलेली असते. स्वतःकडे एखादं शिवणकाम, भरतकाम, गायन असेल, वादन असेल, चित्रकला असेल, तर स्वतःच्या कलागुणांना महिलांनी वाव द्यावा आणि आपणही काहीतरी करू शकतो आणि स्वतः असं म्हणजे करू शकतो आणि स्वतःचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे आनंद म्हणजे कलागुणातून आपल्याला आनंद मिळतो. म्हणजे आता सगळे लग्न झाल्यानंतर ना त्या कुटुंबाची जबाबदारी असते महिलांना पोषण करण्यासाठी किंवा दोन टायमिंगचं जेवण वगैरे, ही सगळं महिला तिच्या कुटुंबाची जबाबदारी असते. पण माझं एकच हे आहे की त्या कलागुणातून सुद्धा वेगळं काहीतरी हे कशासाठी करायचंय, आयुष्यामध्ये माझा जीव जन्माला आला आणि तो वाया नाही गेला, मी आनंद घेतला. मी दोन तास ज्यावेळेला आपण कीर्तन सांगतो त्यावेळेला खूप आनंद मिळतो, इतका आनंद मिळतो की उभ्या आयुष्यामध्ये आपण कशासाठी तरी जन्माला आलोय.
ह्या गोष्टीची परिपूर्णता किंवा हे कार्य करण्यासाठी माझा जन्म झालेला आहे.
ही जाणीव ठेवावी.
हे लग्न, प्रपंच, मुलं बाळ, सुना ह्या सगळ्यांना असतात. ह्याच्या पलीकडेही जाऊन आपण काहीतरी करू शकतो, ह्याच्यासाठी हे आहे, आनंद घेण्यासाठी.
धन्यवाद. खरं तर माणदेश भूषणच्या Nachu Kirtanachya Rangi त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल त्यांना मा माणदेश भूषण परिवारातर्फे धन्यवाद आणि त्यांच्या भावी Warkari संप्रदायास माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.